हॅलो नमस्कार. आज आपण जागरण गोंधळ या आपल्या महाराष्ट्रातील धार्मिक आणि सांस्कृतिक विधीबद्दल जाणून घेणार आहोत. तर जागरण गोंधळ हे कशासाठी केलं जातं, कधी केलं जातं आणि का त्याच्यामागचा काय उद्देश असतो? आपल्याला आपण बरेच कार्यक्रम करत असतो, परंतु त्यामागचा उद्देश, त्यामागच्या परंपरा, त्यामागची जी इतिहास असतो तो आपल्याला बऱ्याचदा माहीतच नसतो. नमस्कार, मी प्रियंका आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करते आणि प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जागरण गोंधळ म्हणजे आपण रात्रभर जागरण करत आपण देवाचं जागरण करत असतो, नामस्मरण करत असतो, त्यानंतर देवाला जाग आणत असतो की तुझी कृपादृष्टी आमच्यावर राहू दे, आमच्या संसारात सुख समृद्धी समाधान येऊ दे. हा त्याचा उद्देश असतो की आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील किंवा आपल्या जीवनातील काही अडचणी दूर झाल्या असतील तर त्यासाठी आपण देवाच्या स्मरणार्थ किंवा देवाचे आपण ऋणी आहोत या स्थितीतून आपण जागरण गोंधळ करत असतो. तर जागरण गोंधळ करताना सगळ्यात पहिलं आपल्याला काय करावं लागतं, तर जागरण गोंधळ करण्यासाठी आपल्याला आपलं जर कुलदैवत खंडोबा असेल तर आपल्याला जेजुरीला जाऊन खंडोबाला, तुळजापूरच्या आईला, ह्या देवांना आपल्याला घरी बोलवावं लागतं. म्हणजे आपलं समजा जागरण असेल तर त्याच्या 1-2 दिवस अगोदर आपल्या इकडे गाडी करून लोकं जेजुरीला जातात, जेजुरीच्या आईच्या पाया पडतात, त्यानंतर तिला जागरणासाठी ये म्हणून आमंत्रण देतात आणि त्यानंतर जेजुरीला खंडोबाला जातात. त्यानंतर खंडोबा, म्हाळसा, बानाई ह्यांनासुद्धा आव्हान करतात की तुम्ही आमच्या इथे जागरण आहे आणि तिथे जागरणाला या. आपण तिथून मग येताना भंडारा, खोबरं जे आपलं जेजुरीला मिळतं ते घेऊन येतो आणि ते आपण ज्या दिवशी आपलं जागरण असतं त्या दिवशी ते आपण वापर करत असतो त्याचा. त्यानंतर दुसरी गोष्ट असते की आपल्या घरी जे देव असतात ते देव उजाळून आणले जातात. जसं की आपल्या घरात एखाद्याचं लग्न असेल तर त्यावेळेससुद्धा आपण हे ऐकलेलं असतो की देव उजाळून आणायचे आहेत किंवा नवीन देव करायचे आहेत. तसंच जागरण असतं तेव्हासुद्धा आपल्याला देव उजाळून आणावं लागतात किंवा ज्यांच्याकडं परडी आहे त्यांना परडी बदली करून आणावी लागते, उजाळून आणावी लागते. त्यानंतर हे सगळं झालं, देवी देवतांना बोलवलं, तर मग दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी असते जागरणामध्ये की आपल्याला वाघ्या आणि मुरळी ह्यांना सुपारी द्यावी लागते, त्यांच्याशिवाय हा कार्यक्रम होत नाही. वाघ्या मुरळी म्हणजे काय हे तुम्हाला मी थोडक्यात सांगते की खंडोबाला नवस केल्यानंतर जे मुलं जन्माला येतात आणि ती देवाला सोडलेली असतात, वाहिलेली असतात, त्यांना म्हणजे पुरुष मुलगा असेल तर त्याला वाघ्या म्हटलं जातं आणि स्त्री असेल तर तिला मुरई म्हटलं जातं. परंतु आजकालच्या जीवनामध्ये काही लोकं स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी सुद्धा ह्या गोष्टी करतात, आवडीने करतात. त्यानंतर आता हे वाघ्या मुरळी जे असतात त्याच्यामध्ये जो वाघ्या असतो तो म्हणजे खंडोबा असतो आणि त्या ज्या मुरळ्या असतात त्या त्यांच्या नृत्यातून किंवा त्यांच्या <clears throat> गाण्यातून, कलाकृतीतून आपल्याला खंडोबा, म्हाळसा आणि बानाई ह्या तिघांमधला जो जीवन प्रवास होता, तिघांमधला संघर्ष होता, ते वेगवेगळ्या गाण्यांमधून, नृत्यांमधून, गोष्टींमधून, पोवाड्या याच्यामधून ते आपल्याला सांगत असतात की जर बानाई आणि म्हाळसा ह्यांच्यातला संघर्ष, त्यानंतर खंडोबाचं दोन बायकांमधली त्या दुविधेची स्थिती, त्यानंतर आणखी बानाईला जेव्हा लग्न करून आणलं त्यावेळेस त्यांची झालेली मनस्थिती, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ते रात्रभर जागरण करून गाणे गाऊन आपल्याला तो जो त्यांचा जीवन प्रवास आहे तो सांगत असतात. आपल्या इकडं जर बघितलं, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर लग्न झाल्यानंतर लगेच जागरण गोंधळ घालण्याची प्रथा आहे. लग्न झाल्यानंतर आपण जेजुरीला जातो, सत्यनारायण करतो आणि त्यानंतर जर शक्य असेल तर आपण जेजुरीच्या गडावरतीच जागरण करतो छोटंसं. आणि त्यानंतर जेव्हा आपल्याला वेळ असतो, जेव्हा आपलं संपूर्ण म्हणजे आपण करू शकतो ते ती गोष्ट, त्यावेळेस आपण मोठं जागरण गोंधळ आपल्या स्वतःच्या घरी करत असतो. तर त्याच्यामध्ये आपण सगळे आपल्या पाहुण्या रावळ्यांना बोलवत असतो, रात्रीचं जेवण असतं आणि रात्रभर जागरण असतं. त्यानंतर जर आपण एखादा नवस बोललेला असेल देवाला की माझं हे काम होऊ दे, माझी विशिष्ट इच्छा पूर्ण होऊ दे, मग मी तुझं जागरण घालेल, आणि मग आपली जर ती इच्छा पूर्ण झाली असेल तर मग आपण तेव्हा देखील जागरण गोंधळ घालतो. पूर्ण रात्रभर जगराता झाल्याच्या नंतर सकाळी पहाटे पहाटेला ज्या म्हणजे पूर्ण ते बानाईचं लग्न लावलं जातं, त्यांना आहेर केला जातो, आपल्यापैकी जे पाहुणे मंडळी असतात त्यांना बोलवलं जातं. त्या पूर्ण म्हणजे आपलं जसं लग्न केलं जातं तसंच लग्न त्यांचं लावलं जातं, केलं जातं, त्या विधी केल्या जातात. आणि बानाई, म्हाळसा, खंडोबा हे आपल्यातीच कोणीतरी व्यक्ती आहे हे आपल्याला त्या वाघ्या मुरळीच्या ज्या ज्या हे असतं, गाणे असतात, पुन्हा त्यांच्या कथा असतात, त्याच्यातून आपल्याला कळतं. त्यानंतर पहाटे पहाटे नंगर तोडला जातो, पायामध्ये ते असं लोखंडाच्या बेड्यासारखं घातलं जातं, आपल्याला विचारलं जातं की असं नवस आहे का, हे आहे का. मग जे जागरण जर आपलं पूर्ण चांगल्या पद्धतीने झालेलं असेल, त्याच्यामध्ये कुठलीही शिवता शिवत नसेल किंवा कुठलाही विटाळ आटाळ नसेल आणि पूर्ण चांगल्या जसं पारंपरिक पद्धतीने ते जर झालेलं असेल तर तो जो नंगर असतो आपल्या पायात घातलेला तो लगेच तुटतो आणि त्यानंतर मग आपलं जागरण संपूर्ण चांगल्या पद्धतीने झालं आहे हे आपण मान्य करतो. आता जागरणामध्ये पण दोन प्रकार असतात, एक गोड असतं, तिखट असतं. गोड म्हणजे काय की आपला व्हेज जेवण असतं. त्यानंतर तिखट म्हणजे काय, तिखट जागरण म्हणजे बानाईला आपण बोकडं कापत असतो, बोकडाचं असतं, त्याच्यामध्ये तीन काही काहींचं एका बोकडाचं असतं, काहींचं पाच असतं, त्याच्यामध्ये तीन बोकडं, एक मेंढी, एक कोंबडा असं सुद्धा असतं. तर असं खूप म्हणजे आपापल्या मान्यतेनुसार ह्या गोष्टी हो. आता यामध्ये सुद्धा एक गोष्ट असते की ज्यांचं जागरण गोंधळ आहे त्यांना आहेर करण्याची प्रथा आपल्याकडं आहे. म्हणजे समजा जे जोडपं आहे, जे हे जागरण घालत आहेत, त्यांच्या माहेरकडून त्यांना पोशाख येतो, तेच कपडे ते जागरणाच्या वेळेस, ज्यावेळेस सकाळी नंगर तोडायचा असतो, पहाटेची आरती असते, त्यावेळेस खंडोबाची आरती होते, त्यावेळेस ते कपडे बदलून म्हणजे आपल्या माहेरचे जे कपडे आलेले असतात आपल्याला, ते कपडे घालून आपण आरतीला उभा राहतो, आरती करतो. तर ह्या म्हणजे आपलं महाराष्ट्रीयन कल्चर किंवा आपलं जे इंडियन कल्चर आहे ते खरंच खूप छान आहे. आणि प्रत्येक गोष्ट काहीतरी कारणास्तव असते आणि त्याच्यातून आपल्या जीवनामध्ये काहीतरी आमूलाग्र बदल होत असतो आणि त्यासाठीच ह्या गोष्टी असतात. आजकाल ह्या गोष्टी खूप टाईम लिमिटेड झालेल्या आहेत. कधी कधी आपण खूप व्यस्त असतो, आपण डायरेक्ट गडावरती जागरण करतो, त्यामुळे हे जे ती खरी जी मज्जा आहे ना ती स्किप होती. परंतु आता म्हणजे जागरण गोंधळ किंवा लग्न ह्या सगळ्या गोष्टी इतक्या छान आहेत ना, याच्या मागचे जर आपण बॅकग्राऊंड बघितला की ह्या प्रथा कुठून सुरू झाल्या, का सुरू झाल्या, कोणामुळे सुरू झाल्या आणि हे करण्यासाठी ज्या परंपरा असतात किंवा ज्या पद्धती असतात, ज्यावेळेस आपल्या घरी हा कार्यक्रम असेल आणि आपण म्हाताऱ्या बायकांमध्ये किंवा आपल्या जुन्या पिढीच्या जवळ बसलो ना तर आपल्याला ते खूप छान सांगतात की हे असं करायचं आहे, ते तसं करायचं आहे. तर आपल्यालासुद्धा आपल्या समोरच्या पिढीला सांगण्यासाठी ह्या गोष्टी माहीत असतात गरजेचं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. बाकी व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा, तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि तुम्ही जागरण गोंधळ असं बारकाईने बघितलं आहे का किंवा तुम्ही खूप छान असं इंटरेस्ट देऊन ती गोष्ट केली आहे का हे पण खाली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक मात्र नक्की करा. आता आमच्या घरीसुद्धा जागरण गोंधळ आहे येत्या महिन्यामध्ये, तर त्यावेळेस मी पूर्ण तो व्हिडिओ टाकणार आहे. लाईव्ह जो व्हिडिओ आहे तो शूट करून मी तो टाकणार आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि बाकी आपल्या चॅनलवरचं कंटेंट तुम्हाला आवडतं आहे का हे सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.